नमस्कार मित्रांनो, युक्रेन भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे हादरला आहे. युक्रेनमध्ये अणुऊर्जा प्रकल्पांना सुरक्षा पुरवण्याच्या नावावर जे काही कंत्राटी काम करण्यात आलं, कारण रशिया युक्रेनच्या अणुऊर्जा प्रकल्पावर हल्ले करत आहे आणि त्या रशियन क्षेपणास्त्रांपासून बचाव करण्यासाठी जी काही कंत्राटं देण्यात आली की तिथे बाजूला सुरक्षा वाढवण्यासाठी, त्यामध्ये दहा कोटी डॉलरचा भ्रष्टाचार झाल्याचे पुरावे समोर आलेले आहेत. युक्रेनच्याच नॅशनल अकाउंटेबिलिटी ब्युरो, म्हणजे जसं आपल्याकडे लोकपाल आहे तसं त्यांच्याकडे किंवा व्हिजिलन्स कमिशन आहे तशा प्रकारे दक्षता आयोग आहे, त्याप्रमाणे युक्रेनमध्ये ही अशी संस्था आहे आणि त्यांनी ही गोष्ट उघड केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये गमतीचा भाग म्हणजे वोल्दोमीर झेलेन्स्की युक्रेनचे अध्यक्ष जेव्हा एक कॉमेडियन विनोदवीर म्हणून काम करत होते तेव्हा त्यांच्या चॅनलचाच प्रोड्युसर किंवा त्या तो नंतर बिझनेसमध्ये त्यांचा मित्र एकेकाळचा तो या सगळ्यामध्ये गुंतलेला आहे. त्याचं नाव तैमूर, तैमूर लंग म्हणजे सैफ अली खानच्या मुलाचं नाव तैमूर आहे, पण तिमूर तैमूर मिंडिच म्हणून त्याचं नाव आहे. आणि या सगळ्यांवर आरोप आहे की या सगळ्या ऊर्जा क्षेत्रामध्ये, संरक्षण क्षेत्रामध्ये जी काही कंत्राटं देण्यात आली त्या कंत्राटांमध्ये अशा काही अटी शर्ती लावल्या होत्या की त्यांची पूर्तता करायची तर ती कठीण होतं आणि मग कंत्राटदारांना ज्यांनी दहा ते पंधरा टक्के रोख किंवा हवाला मार्गे पैसे या सगळ्या अधिकाऱ्यांना चारले त्यांनाच ही कंत्राटं मिळू शकत होती. भारतात ही काही गोष्ट आश्चर्य वाटण्यासारखी नाही आहे. भारतामध्ये जवळपास प्रत्येक सरकारी कंत्राटात सगळीकडे हिशोब ठरलेले असतात, लागलेले असतात, अशी चर्चा आहे. याला अर्धा टक्का, याला एक टक्का, याला पाव टक्का आणि सगळं सरकार, विरोधी पक्ष, सगळं सरकारी अधिकारी सगळ्यामध्ये हे वाटप होतं अशी चर्चा असते, आरोप होतात. आणि त्यामुळे हा जो नॉर्मल रेट ऑफ करप्शन आहे, म्हणजे ह्याच्यात काही याच्या पलीकडचं काही नाही आहे, जो नॉर्मल दहा टक्के, पाच टक्के, पंधरा टक्के जो काही रेट असतो, पण युक्रेनसाठी मात्र हे नॉर्मल रेट ऑफ करप्शन असू शकत नाही. याचं कारण म्हणजे युक्रेनवर गेली साडेतीन वर्ष रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध सुरू आहे. रशियाने आक्रमण केलेलं आहे आणि गेल्या काही आठवड्यांपासून रशियाने स्पेसिफिकली युक्रेनच्या ऊर्जा क्षेत्राला टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे, कारण वीज निर्मिती, विजेचं परिवहन, त्याची केंद्र या सगळ्यांना लक्ष करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यातही खास करून पूर्वेकडच्या भागावर युक्रेनच्या, ज्याच्यावर रशियाचा दावा आहे, कारण युक्रेन अर्धा अर्धा विभागणी केली तर पूर्वेकडचा युक्रेन हा मुख्यतः रशियन भाषिक युक्रेन आहे आणि पश्चिमेकडचा आहे हा जास्त पोलंड आणि बेलारूस आणि इतर सगळे जे देश आहेत पश्चिमेला त्यांच्याशी तो जवळचा आहे. आणि त्यामुळे हा जो युक्रेन आहे तिथला वीज प्रकल्पांवर किंवा वीज जोडण्यांवर, जनरेटर्सवर, ट्रान्सफॉर्मर्सवर हल्ला केला ड्रोनचा, क्षेपणास्त्रांचा, की त्या भागात वीज पुरवठा बंद होतो आणि तो दुरुस्त करायला कधी तीन दिवस, कधी सात दिवस, कधी पंधरा दिवस लागतात. हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि या सगळ्या भागामध्ये रात्रीचं तापमान उणे दहा, उणे वीस इतकं जाऊ शकतं आणि अशा वेळेला जर वीज नसेल तर तिथल्या नागरिकांना काय हाल सहन करावे लागतात याची तुम्ही कल्पना करा. थंडी हा एक भाग झाला, पण त्यांना कामावर जायचं असेल तर कामावरही जाता येऊ शकत नाही, कारण वीज नसेल तर काम काय करणार. आणि असं असताना रशियाच्या विरुद्ध राग येण्याच्या ऐवजी जेव्हा तुम्हाला बातमी मिळते की तुमच्याच सरकारमधले उच्च पदस्थ एक नेटवर्क चालवत होते ज्याच्या आधारे ऊर्जा क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतोय, तेव्हा तुमचा राग युक्रेन सरकारविरुद्ध, झेलेन्स्की विरुद्ध परावर्तित होतो. म्हणजे पुतीन विरुद्ध चिडण्याच्या ऐवजी तुम्ही झेलेन्स्की विरुद्ध चिडता, कारण या भ्रष्ट लोकांमुळे मला वीज मिळत नाही अशी तुमची धारणा होते. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, अमेरिकेची परिस्थिती अशी आहे की डोनाल्ड ट्रम्प यांचे समर्थक, पाठीराखे, अर्धे लोक त्यांचा असा विश्वास आहे, असं मत आहे की आपण उगाचच युक्रेनवर खर्च करतोय. जे पैसे अमेरिकन करदात्यांचे आहेत, जे अमेरिकेसाठी खर्च करायला पाहिजे, ते आपण युक्रेनसाठी खर्च करतोय. आणि जेव्हा अशा बातम्या येतात की युक्रेनमध्ये भ्रष्टाचार होतोय, तेव्हा अमेरिकन करदाते विचारतात की माझा पैसा जर युक्रेनच्या अधिकाऱ्यांच्या खिशात जात असतील तर मी कशाला देऊ पैसे, असेही मला द्यायचे नाही आहेत, मला काय देणं घेणं आहे युक्रेन रशियाशी, आणि त्याच्यात जर भ्रष्टाचार होत असेल तर काय. तिसरा मुद्दा पुन्हा युरोपच्या बाबतीत येतो, कारण युरोपमध्ये आता असे प्रयत्न चालू आहेत की जर रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्धविराम होणार असेल आणि रशिया जर युक्रेनचा काही भाग बळकावणार असेल तर मग युक्रेनला युरोपीय महासंघात आणि नेटोमध्ये सहभागी करून घ्या. ते जर झालं तर भविष्यात रशिया युक्रेनवर हल्ला करू शकणार नाही, कारण मग युक्रेनवर हल्ला या युरोपीय महासंघावर हल्ला आहे असं धरलं जाईल. पण असं करायचं तर युक्रेनमध्ये जेव्हा अशा प्रकारे भ्रष्टाचाराच्या बातम्या येत असतील तेव्हा त्यांना आपल्याशी जोडून म्हणजे आधीच ढगाला लागली कळं आणि त्याच्यात युक्रेनमध्ये पाणी थेंब थेंब गळ, अशी अवस्था झाली तर काय करायचं? कारण लक्षात घ्या मित्रांनो, युक्रेन हा अनेक शतकं रशियाचा भाग होता. काही काळ तो दुसऱ्या महायुद्धादरम्यान स्वतंत्र होण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. मग दुसऱ्या महायुद्धानंतर तो सोव्हिएट महासंघाचा भाग झाला आणि रशियाच्या सांस्कृतिक अस्मितेशी युक्रेनचं महत्त्व आहे. म्हणजे बाकी कझाकस्तान, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान किंवा लॅटविया, लिथुएनिया या सगळ्या देशांपेक्षा युक्रेन हा रशियाच्या कुठेतरी हृदयस्थानी आहे. जरी त्याचा अर्थ सीमा भाग, जे सीमेकडचा भाग असा होत असला तरी. आणि त्यामुळे जी रशियाची संस्कृती आहे तीच युक्रेनची संस्कृती आहे. आणि भ्रष्टाचार जसा रशियामध्ये बोकाळलेला आहे तसा युक्रेनमध्ये बोकाळलेला आहे. म्हणजे त्याच्यात युक्रेनमध्ये भ्रष्टाचार याच्यामध्ये काही आश्चर्य काही नव्हतं, पण या पाश्चिमात्य देशांनी युक्रेनच्या संपत्तीवर डोळा ठेवून युक्रेनमध्ये कशा प्रकारे लोकशाहीचे धुमारे फुटलेले आहेत, कशा प्रकारे तिथे भ्रष्टाचाराविरुद्ध जनता रस्त्यावर उतरलेले वगैरे असा सगळा नॅरेटिव्ह तयार केला होता. मी या सगळ्याशी खूप जवळनं जोडला गेलेलो आहे, कारण हे दोन हजार पाच साली जेव्हा युक्रेनमध्ये ऑरेंज रिव्हॉल्युशन किंवा नारिंगी क्रांती झाली तेव्हा मी या सगळ्याच्यामध्ये एक विद्यार्थी कार्यकर्ता म्हणून मी याच्याशी जोडला गेलो होतो. माझ्या युक्रेनमध्ये अनेक शहरांमधनं माझ्या मित्रमैत्रिणी तेव्हाच्या काळात होत्या आणि त्यामुळे मला जाणवत होतं की हे सगळं दिसतंय तसं नाहीये. युक्रेनमध्ये भ्रष्टाचार आहे का आहे, पण असं नाहीये की एक भ्रष्टाचारी बाजू आहे आणि एक स्वच्छ बाजू आहे. भ्रष्टाचार सगळीकडे बोकाळलेला आहे. आणि त्यामुळे जेव्हा अशा बातम्या बाहेर येतात तेव्हा जसा झेलेन्स्की विरुद्ध अविश्वास वाढतो तसा युक्रेनच्या मदत करणाऱ्या युरोपीय देशांविरुद्धही त्यांच्यातही असंतोष निर्माण होतो. युरोपात सगळीकडे उजव्या प्रखर उजव्या विचारसरणीचे पक्ष त्यांना खूप निवडणुकीमध्ये फायदा होताना दिसत आहेत आणि त्यांचा त्यांच्यापैकी बऱ्याच जणांचा युक्रेनमधल्या युद्धाला विरोध आहे. त्यांचं म्हणणं आहे खरं युद्ध आपल्या आतमध्ये आहे आणि हे शांतिदूतांविरुद्ध आहे, जे सगळे घुसलेले तिकडून तिकडून सिरियातनं घुसलेले आहेत, अफगाणिस्तानमधनं घुसलेले आहेत, आफ्रिकेतनं घुसलेले आहेत, पाकिस्तानमधनं घुसलेले आहेत, त्यांना पहिले हाकलण्याची गरज आहे, मग हे युक्रेन रशियाचं भानगड सोडवा. आणि असं असताना युरोपीय महासंघ मात्र अब्जावधी युरो युक्रेनसाठी खर्च करत असेल आणि तिथे भ्रष्टाचाराची जरी चाहूल लागली. लक्षात घ्या मित्रांनो, मी काही असं त्या भ्रष्टाचाराच्या बाजूनी बोलत नाही, भ्रष्टाचाराचं समर्थन करत नाही, पण मग असा भ्रष्टाचार का होतो? आणि ह्या फक्त युक्रेनचा मुद्दा नाही आहे, अनेक ठिकाणी अनेक देशांमध्ये युद्ध चालू असतानाही भ्रष्टाचार होतो. याचं कारण जे अधिकारी या सगळ्यात गुंतलेले असतात त्यांच्या मनात भीती असते की आपला जर पराभव झाला युद्धामध्ये तर आपल्याला चौकात फाशी देतील, आपल्याला गोळ्या घालतील. आणि त्यामुळे त्यांचा प्लॅन बी, जे जे देश भ्रष्ट असतात ते असतातच, पण जिथे एरवी एवढा भ्रष्टाचार नसतो तिथेही लष्करी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी हे सगळेजण घाबरलेले असतात की जर युद्ध थांबलं तर काय होईल, युद्ध विराम झाला तर काय होईल, युद्धात पराभव झाला तर काय होईल. आणि अशी काही परिस्थिती ओढवली तर आपलं आणि आपल्या कुटुंबां कुटुंबियांचं कल्याण करण्यासाठी ते कुठेतरी दुसऱ्या देशामध्ये जागा विकत घेणं किंवा तिथे आपली संपत्ती साठवणं या गोष्टी करत असतात. दुसरीकडे जे देश अशा युद्धामध्ये पैसे ओतत असतात तिथल्याही राजकीय अधिकाऱ्यांना, संरक्षण क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांना त्यातनं पैसा कमावण्याची हुक्की येते. असेच आरोप अमेरिकेचे माजी अध्यक्ष जो बायडन यांच्या मुलाविरुद्ध झाले होते की कुठेतरी युक्रेनमध्ये रशियाच्या तावडीतनं सोडवता सोडवता तिथे लोकशाही नांदवण्यासाठी ज्या काही गोष्टी, जे काही पैसे चारले जातात ते काही कायदेशीररित्या होत नाहीत, त्याचा सगळ्याचा हिशोब ठेवला जात नाहीत. आणि मग हिशोब ठेवला जात नसेल तर युक्रेनमध्ये लोकशाही पसरवता पसरवता स्वतःच्याही खिशात समृद्धी नांदेल याची काळजी अमेरिका, ब्रिटन, युरोपीय देशाचे लोक, तिथले तिथले अधिकारी घेतात. जोपर्यंत हे बाहेर येत नाही किंवा जोपर्यंत त्याला जो एक लोकशाहीचा लढा, स्वातंत्र्यासाठी लढा असा मुलामा दिलेला असतो तोपर्यंत असा भ्रष्टाचार जाणवत नाही, त्यांनी काही फरक पडत नाही. पण जेव्हा या गोष्टी बाहेर यायला लागतात, आणि म्हणून मला आश्चर्य वाटलं की या बाहेर कशा काय यायला लागल्या, कारण नाहीतर अशा गोष्टींवर पडदा टाकणं फार अवघड नसतं. पण झेलेन्स्कींविरुद्ध युक्रेनमध्येही, म्हणजे जे युक्रेनियन ज्यांना रशियाबद्दल प्रेम नाही आहे, पण ज्यांचं म्हणणं आहे साडेतीन वर्ष झाली हे युद्ध काही संपत नाही आहे आणि युक्रेन म्हणजे झेलेन्स्की कुठलाही शांतता प्रस्ताव दिला तर मान्य करत नाहीये, युक्रेनमध्ये लोकशाही निवडणुका का होऊ शकत नाहीत, झेलेन्स्की का बदलले जाऊ शकत नाहीत, दुसरा कोणतरी अध्यक्ष निवडा जो पुतीनच्या विरोधात असेल लढेल, पण झेलेन्स्कीच का? तेव्हा त्यांचा जेव्हा दबाव वाढायला लागतो तेव्हा मग प्रेशर हलकं करण्यासाठी ह्या नॅशनल अकाउंट अकाउंटेबिलिटी ब्युरो वगैरे जे काय आहे त्यांच्यामार्फत या गोष्टी केल्या गेल्या. त्याच्यातनं हे सरकारी अधिकारी, दोन मंत्री त्याच्यामध्ये, एकाचं नाव काहीतरी जर्मन, काहीतरी नावं गुंतागुंतीचे आहेत मला तर लक्षात नाही, पण एक पुरुष आणि एक स्त्री, दोन मंत्री पदावर राहिलेले, त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे आत्ता दोन मंत्र्यांना युक्रेनच्या. पण हा विषय इथेच थांबणार नाहीये, याचा युरोप आणि अमेरिकेतल्या लोकांमधील युक्रेन युद्धाच्या पाठिंब्याबद्दल प्रश्न निर्माण होणार आहे. याच्या आधी बी बी सीचं स्कॅन्डल बाहेर आलं, कशा प्रकारे बी बी सीने खोट्या बातम्या दाखवल्या, त्यामुळे बऱ्याच लोकांचा समज झालेला आहे की हे सगळं आपल्याला गंडवण्यासाठी चालू आहे, खरी परिस्थिती वेगळी आहे. कारण हे पाश्चिमात्य माध्यमं दर सा दर गेली तीन वर्ष ऐकतोय, आता दोन महिन्यात रशियाचा पराभव होईल, युक्रेन रशियाचा पराभव करेल, रशियातले लोक पुतीन विरुद्ध बंड करतील, युक्रेनियन लोक एकवटून रशियावर म्हणजे हल्ला करतील, हे सगळं सांगितलं जातंय. हे सगळं कुभांड आहे, हे सगळं नॅरेटिव्ह आहे, असा समज लोकांचा व्हायला लागला. आणि असा समज जेव्हा युरोपात आणि अमेरिकेत वाढायला लागतो तेव्हा ते युक्रेनचा बळी द्यायला मागे पुढे बघणार नाहीत. आणि त्यामुळे ही बातमी जरी दहा कोटी डॉलर हा काही म्हणजे अगदी महाराष्ट्राच्या परिभाषेत दहा कोटी डॉलर म्हणजे किती झाले, आठशे कोटी, किरकोळ आकडा आहे, किरकोळ. आपल्याकडे एक एक जमीन अठराशे कोटी, तीनशे कोटी, पाचशे कोटी, एकेका पुण्यासारख्या शहरामध्ये असे आकडे असतात. तर युक्रेनसारख्या अख्ख्या देशामध्ये दहा कोटी डॉलर म्हणजे काय झालं? आणि त्यामुळे किरकोळ आकडा आहे आपल्या दृष्टीने. परंतु जेव्हा युद्धाच्या दरम्यान अशा बातम्या समोर येतात तेव्हा ही गोष्ट गंभीर ठरू शकते. आता याचे परिणाम युक्रेनवर आणि रशियावर आणि युरोपवर आणि अमेरिकेवर कसे होतील ते आपल्याला पाहायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.